हाय हॅलो नमस्कार, Dream Life Poem या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी तुमच्या आमच्या आयुष्याशी संबंधित काही विचार या व्हिडिओच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. काही लोकांचं किती छान असतं ना, वाटेल तेव्हा जवळ यायचं, वाटेल तेव्हा दूर लोटायचं, वाटेल तेव्हा प्रेम आहे म्हणायचं आणि वाटेल तेव्हा तेच प्रेम नाकारायचं. त्यांना फिकीरच नसते कशाची, ना कोणाच्या अश्रूंची, ना कोणाच्या भावनांची, ना कोणाच्या आयुष्याची. अहो आयुष्य असंच आहे, आपणच आपल्यासाठी असतो, इथं कोणी नसतं कोणासाठी. वेळ प्रसंगी आपली सावली देखील आपली साथ सोडतं. मग माणसांचं काय हो, त्यांच्या फायद्यासाठी ते जवळ येतील आणि निघून जातील. पण बरेच वेळा आपण समोरच्या व्यक्तीला त्यांच्या चुकीबद्दल सतत माफ करत असतो, पण पुन्हा पुन्हा ती व्यक्ती सतत तीच चूक करत असेल तर विश्वास या गोष्टीला काहीच अर्थ उरत नाही. आपलं आपण कर्म चांगलं ठेवायचं, वेळ लागेल पण सगळं ठीक होईल असा विश्वास मनात दृढ ठेवायचा. सगळं ठीक होतं, त्यांचं कर्म ते बघून घेतील. आपल्यासोबत कोणी कसाही वागू दे अथवा बोलू दे, आपल्याला फरक पडू द्यायचा नाही. असे विचार आपण रोजच्या आयुष्यात जर का अंमलात आणले तर आपण खऱ्या अर्थाने आनंदी जगू. अशाच नवनवीन कवितांसाठी तसेच नवनवीन विचारांसाठी Dream Life Poem या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.